नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरात वंचित बहुजन आघाडीला खिंडार. गुरुनाथ गायकवाड आणि विकास वाढविंदे यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरमध्ये प्रवेश. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यात जोमाने काम करणारे शहापूर तालुक्याचे महासचिव गुरुनाथ झिपरू गायकवाड आणि शहापूर तालुका उपाध्यक्ष विकास वाढविंदे यांनी बुधवारी सायंकाळी 7 वाजता Republican Party of India Secular या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन भिवंडी येथे Republican Party of India Secular या पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने तसेच ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांच्या प्रमुख उपस्थितीत Republican Party of India Secular या पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे शहापूर तालुक्यात वंचित बहुजन आघाडीला मोठे खिंडार पडल्याचे दिसून येत आहे. यावेळी विकास वाढविंदे यांची युवा शहापूर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली असल्याचे रवींद्र चंदने यांनी जाहीर केले, तर गुरुनाथ गायकवाड यांना प्रदेश कमिटीत चांगले पद दिले जाणार असे देखील यावेळी बोलताना सांगितले.
आणि तालुका अध्यक्ष आपला फिरोज शेख यांच्या माध्यमाने शहापूर तालुक्यामधून RPI secular join करण्यासाठी जे काही लोक उत्सुक आहेत आणि ते तयार झालेले आहेत, मात्र नुसतीच पक्षामध्ये येण्यापेक्षा काहीतरी विजन असायला हवं आणि माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या कामावर, त्यांच्या कायदेशीर प्रक्रियेवर आणि खरी रिपब्लिकन पार्टीचा जो काम करतायत अशी एक आपल्यातले एक पक्षाचा नेता यांच्यावर विश्वास ठेवून आणि ॲडव्होकेट किरण चन्ने साहेबांच्या कायदेशीर प्रक्रियेवर त्यांना ठाम विश्वास आहे आणि तमाम ठाणे जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्राचे तरुण त्यांच्या नेतृत्वाकडे आशेने पाहत आहेत. अशा ॲडव्होकेट किरण चन्ने साहेबांच्या आणि श्यामदादांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचे नेते यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा देऊन RPI सेक्युलरमध्ये ते पदार्पण करत आहेत. त्याच्यातच माजी शिक्षणाधिकारी आणि वंचितचे सर्वसर्ता जे शहापूरमध्ये जे वंचितचं ज्यांनी काम केलं असे माननीय गुरुनाथजी गायकवाड साहेब, तसेच वंचितचे तालुका उपाध्यक्ष आणि ज्यांनी वंचित सोडून एक महिन्याच्या नंतर आम्ही सातत्याने चर्चा चालू होती, मी त्यांच्याशी बोलताना सांगितलं की पक्ष जॉईन करताना आमच्या पक्षाची ध्येय धोरणं तुम्ही तुमचा पहिला घर सांभाळायचा, प्रपंच सांभाळायचा, कामधंदा सांभाळायचा आणि जे तुम्हाला हौस आहे, जी आवड आहे त्याच्यामध्ये आपल्या सामाजिक जे जाणीव आहेत ते निर्माण करून त्याचं काम करायचं. असे विकास वाढविंदे जे शहापूरच्या अनेक आंदोलनामध्ये अनेक प्रश्न ते नेहमी वाचा पडत असतात, हे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय ॲडव्होकेट किरणजी चन्ने साहेब आहेत.
त्याचप्रमाणे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट सुजित जाधव आहेत, भिवंडीचे अल्पसंख्याकचे नेते सिद्दीकी साहेब, भिवंडीचे युवक अध्यक्ष अजिंक्य गायकवाड, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अजिंक्य गायकवाड आणि आपण सर्व यांच्या उपस्थितीमध्ये माननीय गायकवाड साहेबांचा RPI secure आम्ही स्वागत करतोय.
ॲडव्होकेट अजिंक्य गायकवाड.
तुम्ही ॲडव्होकेट चन्ने साहेबांना विनंती करतो की आपण गायकवाड साहेबांचा सत्कार करा, स्वागत करा.
तर आदरणीय श्यामदादा गायकवाडांचं मार्गदर्शन आम्हाला मिळो असं या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि चळवळ अशाच पद्धतीनं गतिमान चळवळ, गतिमान चळवळ, गतिमान तालुका, गतिमान विकास अशा पद्धतीने हो अशा अर्थाच्या शुभकामना इथे व्यक्त करून आपण या ठिकाणी आमच्यासारख्या पामराला पक्षप्रवेश दिला. निश्चितपणे दादांची जी विचारधारा आहे, तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची जी विचारधारा आहे, ही विचारधारा आम्ही पुढे नेण्याचं निश्चितपणे काम करू अशा पद्धतीची अभिवचन या ठिकाणी व्यक्त करतो. आम्हाला निश्चित आपलं मार्गदर्शन लाभेल ही मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. वडीलधाऱ्या माणसांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळो अशी भावना व्यक्त करून आदरणीय आमचे मित्र पत्रकार संजयजी भालेराव, शहापूर गजालीचे संपादक, यांच्याही चळवळीच्या माध्यमातून मनापासून आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.